मुद्दा पण महत्वाचा आहे. मिडलमॅन या फॉरेन कॉन्ट्रीब्युशन रेग्युलेशन ऍक्ट खाली पूर्णतः काढून टाकलाय. त्यामुळे जे पैसे तुमच्या एखाद्या इंडियन कंपनी मार्फत येणार असतील तर ती आता मान्यता नाही आहे. त्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये डायरेक्ट कॉन्टॅक्ट असला तरच तुम्हाला ते पैसे मान्य करता येतील, अदरवाईज तुम्ही पैसे न घेणे तुमच्या दृष्टीने फायद्याचं ठरेल.
डायरेक्ट घेण्यासाठी आमच्याकडे 80G आणि FCRA नाही, तर आम्ही फॉरेनचे जे डोनेशन आहेत ते घेऊ शकत नाही.
नाही घेऊ शकणार. अगदी बरोबर, अगदी बरोबर. तुम्हाला कोणी इंडियन माणसाने दिले तर फक्त तुम्हाला ऍक्सेप्ट करता येतील, अदरवाईज तुम्हाला काही गरज नाही, तुम्हाला घेता येणार नाही पैसे. नाही तर परवानगी मागायला लागेल. पूर्व परवानगीसाठी तुम्हाला अर्ज करता येतो. एखाद्या व्यक्तीने तुम्हाला सांगितलं, आता ही जी फॉरेन कंपनी तुम्ही म्हणताय त्या फॉरेन कंपनीचं एक पत्र घ्यायचं की बा आम्ही या वर्षामध्ये तुम्हाला असे असे पैसे देऊ इच्छितो आणि या संदर्भात आम्हाला एवढे एवढे डॉलर्स तुम्हाला द्यायचे, तर आपण FCRA खाली परवानगी घेऊन आम्हाला कळवावं. एवढं सिंपल पत्र दिलं आणि ते पत्र जर मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स आणि तुमच्या होम अफेअर्सला पाठवलं FCRA ऑनलाईनला, तर ते तुम्हाला साधारणतः एक महिन्याच्या कालावधीमध्ये कळवतात की तुम्ही ऍक्सेप्ट करायची का नाही. कारण ते देणारी कंपनी त्याची इन्व्हेस्टिगेशन करतात, म्हणजे ती कुठं पॉलिटिकली मोटिवेटेड आहे का किंवा कोणी गांधी फॅमिलीशी कनेक्टेड आहे का, असं काहीतरी त्याच्यामध्ये.
सीईओ आहेत सर, सीईओ आहेत आणि अलग अलग, हा धार्मिक आणि हे नाही, पण अलग अलग याच्यामध्ये देशामध्ये त्यांच्या फॉर्म टेक्निक्स म्हणून एक कंपनी चालते आणि ते सीईओ आहे.
नाही, अशी परिस्थिती झाली आहे. माझ्याकडे एक केस आहे अशी की जी गांधी फॅमिलीची कनेक्टेड आहे म्हणून तिची एन्क्वायरी झाली.
तर त्यांची अशी इच्छा आहे की भारतात काही जे मुलं आहेत त्यांना स्टेबल करायचे, त्यांनी लिंकेजेस सुद्धा केले.
नाही, कळलं मला, तुमचा मुद्दा समजला. कारण आमच्याकडे अशा बऱ्याच केसेस आहेत. आता उदाहरणार्थ परवाची प्लॅन इंटरनॅशनल म्हणून एक मोठी कंपनी आहे. त्या प्लॅन इंटरनॅशनलची इंडियामध्ये प्लॅन इंडिया म्हणून एंटिटी होती आणि आमच्या एका संस्थेला 18 कोटी रुपये दरवर्षी ते पैसे देत होते. पण ते म्हणणार की आता प्लॅन इंटरनॅशनल प्लॅन इंडियाला देणार आणि प्लॅन इंडिया आम्हाला देणार, म्हणलं आम्हाला ते अलाउड नाही त्याच्यामध्ये, त्यामुळे पैसे आम्हाला ऍक्सेप्ट करता आले नाही. आणि मिडलमन त्यांनी काढून टाकला. नो मिडलमन, डायरेक्ट तुमचा कॉन्टॅक्ट असेल तर या, अदरवाईज नाही.
Thank you sir.
आणि अमित शाह बाजूला बसले तिकडे.
<laughs>